आपण पाहत आहात लोकप्रबोधन सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूचार पुरस्कार हा पुरस्कार दिलेला आहे आणि आजपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिची भीमकन्या म्हणून होणार <पुणारी> आहे तर आम्ही ऋतुजा साठी जे लिहिलेलं आहे हे सन्मान गौरव पुरस्काराचं सन्मान पत्र ते तुम्हाला वाचून दाखवतो कारण या लेखीच खूप या प्रोग्राम मध्ये मोठं योगदान आहे हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल संगमनेरवरून ती दहा दिवसासाठी कल्याणमध्ये आली आणि संपूर्ण प्रोग्रामचं नियोजन आयोजन सगळं या लेखीचं आहे तर आम्हाला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की कुमारी ऋतुजा अहिरे आपण अवघ्या वीस वर्षाच्या अल्पवयात समाज कार्याच्या विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय योगदान देत आहात आपली जाणीव गरीब वंचित दलित शोषित आणि अन्यायग्रस्त समाज घटकांच्या सेवेसाठी सदैव जागरूक राहते आपण अत्यंत गरिबीचे जीवन जगत

डीएमसाठी वृद्धाश्रमासाठी अँबुलन्सची गरज भासली तेव्हा आपण चॅरिटी शो आयोजित करण्याचा निर्णय घेतला आणि तो यशस्वी करून सुद्धा दाखवला आपण डॉक्टर रविंद्र जाधव आणि डॉक्टर सुरेखा जाधव यांच्या मानस कन्या असून अनाथ निराधार यांच्या मदतीसाठी तत्परतेने अल्पावधीतच मोठ्या संख्येने प्रेक्षकांना आकर्षित करून चॅरिटी शो साठी मदतीचे हात पुढे केले आपण एक प्रगल्भ आपण एक प्रगल्भ प्रति प्रति प्रतिभावान कवयित्री लेखिका आणि बुद्धाच्या सम्यक मार्गावर चालणाऱ्या भीमकन्या आहात आपल्या या अद्वितीय योगदानाची दखल घेऊन आपण संविधान महिला ब्रिगेडच्या कार्याध्यक्ष पदी सुद्धा तिची नियुक्ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्राला आपल्या रूपाने एक जबाबदार सामाजिक संघटक मिळालेला आहे आज दिनांक तीस मार्च दोन रोजी कल्याण येथे सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते आदर्श भीमकन्या गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन आपला सन्मान करण्यात येत आहे परत एकदा धुळ्याच्या टाळ्या वाढवा